Shri गणेशाय नमः. नमस्कार मंडळी, Rekha's Kitchenमध्ये पुन्हा एकदा तुमचे मनापासून स्वागत. आज आपण बनवणार आहोत गुढीपाडवा स्पेशल पुरणपोळी. चला तर मग सुरू करूयात रेसिपीला. इथे मी हरभऱ्याची डाळ घेतलेली आहे. या ग्लासने मी 1 ग्लास डाळ घेतलेली आहे. ही डाळ आपण 2-3 वेळेस स्वच्छ धुवून घेऊयात आणि 1-2 तासासाठी भिजायला ठेवली तरी चालेल किंवा नाही ठेवलं तरी आपण कुकरमध्ये याला चांगलं शिजवून घ्यायचं आहे. 4-5 शिट्ट्या काढून. 1 ग्लास डाळीला मी 4 ग्लास पाणी असं टाकलेलं आहे शिजण्यासाठी आणि त्यामध्ये हळद आणि थोडंसं तेल टाकायचं आणि आपण याच्या 5 शिट्ट्या काढून घेणार आहोत. इथे मी कणिक मळून घेणार आहे. इथे तुम्ही मैदा किंवा गव्हाचं पीठ काही वापरू शकता. मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. त्यामध्ये थोडीशी हळद टाकलेली आहे आणि मीठ टाकलेलं आहे. आता हे आपण थोडं थोडं पाणी टाकून असं मळून घेऊयात. अशा प्रकारे आपण मळून घेतलेलं आहे, बघू शकता तुम्ही. आणि आपल्या इकडं पुरण पण, हरभऱ्याची डाळ पण शिजून झालेली आहे, बघू शकता तुम्ही. अशा प्रकारे आपल्याला चांगली मऊसूत शिजवून घ्यायची आहे. आता आपण यातलं पाणी काढून घेणार आहोत पूर्ण. याला येळवणी बोलतात किंवा कट बोलतात. याचीच आपण आमटी बनवतो, हे बघा. आणि आता मी हे पुरणपात्रामध्ये असं बारीक असं वाटून घेणार आहे. तुम्ही पाणी काढून त्यामध्ये गूळ किंवा साखर लगेच ॲड करू शकता, पण मला हे खूप इझी वाटतं. पहिलं मी असं वाटून घेते अशा प्रकारे आणि नंतर मी यामध्ये साखर किंवा गूळ मिक्स करते. आता आपण एका ग्लासने, या ग्लासने हरभऱ्याची डाळ घेतली होती, त्याच ग्लासने मी साखर टाकलेली आहे. असं प्रमाण ठेवायचं. आपण ज्या ग्लासने किंवा ज्या वाटीने कशाने आपण हरभऱ्याची डाळ घेतली असेल त्यानेच आपण साखर पण घ्यायची आहे. एकदम व्यवस्थित होतं हे प्रमाण, बघू शकता तुम्ही. आता हे आपल्याला स्लो फ्लेमवरतीच एकदम असं घट्ट असं करून घ्यायचं आहे, चांगलं शिजवून घ्यायचं आहे परत एकदा. आणि सतत हलवत राहायचं, नाहीतर टोपच्या तळाला पुरण चिकटतं.
बराच वेळ लागतो आपल्याला हे पुरण व्यवस्थित घट्ट करून घेण्यासाठी. आता आपण यामध्ये जायफळ आणि इलायची पावडर टाकूयात. चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊयात. जवळजवळ आपलं पुरण आता घट्ट असं झालेलं आहे. तर पुरण एकदम घट्ट झालेलं आहे आपलं. आणि हे बघा, पुरण अशा प्रमाणात आपल्याला घट्ट करून घ्यायचं आहे. सगळ्यात आधी आपण गव्हाचं पीठ घेऊयात असं आणि त्याचा असा गोल बनवून हाताने असा आकार देऊयात त्याला दोन्ही अंगठ्याच्या साहाय्याने. आणि आता आपल्याला हे अशाच प्रकारे दोन्ही अंगठ्याच्या साहाय्याने असं फोल्ड करून घ्यायचं आहे हळूहळू. आणि कणिक थोडीशी जास्तच घ्यायची, कारण आपल्याला उंडा व्यवस्थित असा बनवता येतो. आणि आपण नंतर जे एक्स्ट्रा पीठ आहे ते नंतर काढू शकतो. हे बघा, अशा प्रकारे बघू शकता तुम्ही किती थोडंसं आपलं कणिक घेतलेलं आहे आणि पुरण जास्त घेतलेलं आहे. तेव्हाच पुरणपोळी खायला अशी छान लागते, चवदार. आणि हलक्या हाताने आपल्याला हे लाटून घ्यायचं आहे. त्यासाठी मी पोळीपाट्यावरती कपडा अंथरलेला आहे, बघू शकता तुम्ही. आणि अलगद अशी पोळी लाटून घेतलेली आहे. इकडे आपला तवा पण गरम झालेला आहे. तव्यावरती ऊन येत आहे खिडकीमधून, बघू शकता तुम्ही. हे बघा, आता आपली पोळी आपण तव्यावरती टाकलेली आहे. 4-5 सेकंदनी आपण पोळी अशी पलटून घेणार आहोत, बघू शकता तुम्ही. आता थोडीशी आपण फ्लेम हाय करायची, सुरुवातीला थोडीशी स्लो ठेवायची. आता आपण दुसऱ्या साईडने पलटून घेऊया अशा प्रकारे. आणि आता आपण तूप लावून घेऊया.
तेल लावलं तरी चालेल. आता आपण या साईडने हे बघा, तुम्ही बघू शकता आपली पुरणपोळी किती अशी टम्म अशी फुगली गेलेली आहे. हाताने पलटी कराल तर पोळीची वाफ आपल्याला हाताला भाजण्याची शक्यता असते, त्यामुळे उलटण्याच्या साहाय्यानेच आपण हे पलटी करून घ्यायचं. आणि असं दोन्ही साईडने तूप लावून आपण असं खरपूस अशी पुरणपोळी भाजून घेणार आहोत. बघू शकता तुम्ही. आता अशा प्रकारेच मी बाकीच्या पोळ्या पण करून घेते. तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील तर नक्की व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. हे बघा, आपल्या सगळ्या पुरणपोळ्या अशा बनवून तयार झालेल्या आहेत. गुढीपाडवा स्पेशल आपली पुरणपोळी छान अशी बनलेली आहे. या तर मग पुरणपोळी खायला. आणि कटाची आमटीचा पण व्हिडिओ मी लवकरच अपलोड करणार आहे. चला तर मग भेटूयात पुढच्या अशाच एका नवीन आणि छान छान रेसिपीसोबत. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.